जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ कुठला ते तुम्हाला थंबनेलवर तर समजलं असेल. आज तुम्हाला मी सांगणार, तुम्हाला जर समजा इंस्टाग्रामवर एखाद्या व्यक्तीने Block केलं असेल आणि जर तुम्हाला समजा त्याची काही स्टोरी म्हणा किंवा त्याचे जे काही पोस्ट आहेत त्या तुम्ही पाहू शकता का नाही, सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार, ज्या काही पोस्ट केल्या ते सगळं डिटेल्समध्ये ते संपूर्ण त्याची जी की इंस्टाग्राम आहे ते तुम्ही पाहू शकता का सगळं काय डिटेल्समध्ये सांगणार. कारण कसं असतं, बऱ्याचशा जणांचा प्रॉब्लेम काय असतो की एखाद्या व्यक्तीने त्याला Block केलं असतं पण त्यांना त्याच्या स्टोरी म्हणा किंवा त्याच्या पोस्ट आहेत तो काय रेग्युलर कोणत्या पोस्ट करत आहे त्या सगळ्या गोष्टी आहेत ते त्याला पाहिजे असतात. तर हे पाहू शकता का नाही आजच्या व्हिडिओमध्ये सगळं काय डिटेल्स सांगणार आहे. फक्त व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ सगळ्यात पहिले तर तुम्हाला सुद्धा अजिबात स्किप करू नका, कारण की काही गोष्टी मी अशा सांगत असतो, जर तुम्ही तिथेच व्हिडिओ जर स्किप केला तर त्या गोष्टी आहेत ते तुम्हाला जमत नाही आणि बरेचसे जण म्हणतात की आम्हाला इथे अशा पद्धतीने प्रॉब्लेम आला, तर हा प्रॉब्लेम तुम्हाला त्याच कारणामुळे येतो, तुम्ही व्हिडिओ स्किप करता. डायरेक्ट आपल्या मोबाईलच्या स्क्रीन जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते आपण जाणून घेऊ. आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलं, जसं की तुम्ही एखाद्या व्यक्तीला Block केलं असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीने Block केलं असेल समोरच्या व्यक्तीने, तर तुम्ही त्याची स्टोरी किंवा त्याच्या पोस्ट आहे ते कशा पाहू शकता ते सगळ्यात पहिले तर तुम्हाला समजून घ्यायचं. हे पॉसिबल आहे का नाही सगळं काय डिटेल्समध्ये मी सांगणार आहे. सगळ्यात पहिले काय काम करायचं, सगळ्यात पहिले तर इंस्टाग्राम ओपन करून घ्यायचं. ओके, इंस्टाग्राम ओपन केल्यानंतर सगळ्यात पहिली गोष्ट कसं आहे, जसं की मी हे बघू शकता, हे माझं जे काही अकाउंट आहे ते मी ओपन केलेलं आहे. ओके, हे जे काही अकाउंट आहे मी ओपन केलेलं आहे आणि त्यात हे जो की रँडमली मी व्यक्ती घेतला आहे, ही व्यक्ती तुम्हाला दिसत असेल, ह्या व्यक्तीला मी Block केला आहे. ओके, मी Block केला आहे, समोरच्या व्यक्तीने मला Block केलेलं नाही. समजा ह्या व्यक्तीने मला, समोरच्या व्यक्तीने जर मला ह्या Block केला असेल, ह्या व्यक्तीने मला Block केला असेल, मी इथून अनब्लॉक करू शकतो, कारण की मी स्वतः या व्यक्तीला Block केलं आहे. समजा ह्याच व्यक्तीने जर मला Block केलं असेल तर मी समजा ह्याच्या स्टोरी पोस्ट ज्या काही असतील त्या कशा पाहू शकतो ते तुम्हाला मी सांगणार. जसं की हे रँडमली आपलं अकाउंट आहे. ओके, रँडमली समजा ह्या जी काही अकाउंट आहे ह्या अकाउंटने मला जर समजा ह्या व्यक्तीने समजा ही जी की माझं हे अकाउंट आहे, जी की तुम्हाला आता हे दिसत असेल, बघू शकता इथून तुम्हाला हे दिसत असेल, ही जी काही अकाउंट आहे समोरच्या व्यक्तीने जर Block केलं असेल माझं आणि जर मला त्याच्या स्टोरी पोस्ट जर पाहिजे असतील तर तुम्हाला एक जबरदस्त ट्रिक सांगतो. त्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात पहिले तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला Block केलं आहे त्याचं जे काही असेल युजर नेम, जसं की आता बघू शकता तुम्हाला इथून मी की माझं एक रँडमली यूज करून दाखवतो, जसं की हे आपलं अकाउंट आहे. ओके, ह्या व्यक्तीने मला Block केलं आहे तर काय करायचं आहे, ह्याचं जे की हे युजर नेम तुम्हाला दिसत असेल, हे युजर नेम आहे ते तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही सहज लक्षात ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जसं की एक वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवतो, जसं की सेव्ह करून मी ठेवली आहे. ओके, जी की ही वेबसाईट तुम्हाला दिसत असेल www.instagram.com ही वेबसाईट आहे. ओके, त्याला कॉपी करून घ्या आणि क्रोम किंवा गुगल तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केलं तर सर्च बारमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि येथे ही जी की लिंक आहे ती तुम्हाला पेस्ट करायची आहे. पेस्ट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, येथे बघू शकता अशा पद्धतीने ती लिंक आहे ती तुम्हाला इथून पेस्ट करायची आहे आणि येथे जी की युजर नेम असेल, जसं की रँडमली मी कोणाचाही युजर नेम घेतो, जसं की आता माझ्याकडे इथे सेव्ह असेल, जसं की आपण एक रँडमली अशा पद्धतीतून घेऊ, इथून मी कॉपी करतो किंवा आपलं स्वतःचं घेऊ. ओके, इथून मी कॉपी करून नाही, मी हेच जे की वेगळं आहे ते कॉपी करतो, कारण की रँडमली आपलं ओपन होतं. ज्या व्यक्तीचं तुम्हाला Block केले समोरच्या त्या व्यक्तीचं तुम्हाला युजर नेम कॉपी करायचा आणि इथे येऊन पेस्ट करायचा आणि त्यानंतर इथून सर्च करायचा आहे. ओके, सर्च केल्यानंतर काय होणार आहे एक गोष्ट लक्षात ठेवा, बघू शकता इथे बघू शकता प्रॉब्लेम काय आला, असा प्रॉब्लेम आला आहे. ओके, हा प्रॉब्लेम का आला आहे सगळ्यात पहिले मी सांगतो तुम्हाला, जे की मी त्या व्यक्तीला Block केला आहे, मी स्वतः Block केला आहे, त्यामुळे येथे अशा पद्धतीने की दुसरं पण नाव तुम्हाला इथून कॉपी करून घेतो, जसं की आता हे आपण आपलं ओरिजिनल जे काही असेल हे कॉपी करून घेतो. ओके, जे की हे कॉपी केलं आहे आणि येथे जाऊया आपण, जे की ह्या आयडीवर गेलो आणि इथून मी बॅक येतो. ओके, बॅक आल्यानंतर फक्त काय करायचं आहे, जसं की आता बघू शकता इथून पूर्णपणे बॅक आलेलो आहे. ओके, तर तुम्हाला इथे काय करायचं आहे, जी की आता बघू शकता मी इथे टाकतो तुम्हाला WW, जे की आपण जे की वेबसाईटचं नाव आहे ते कॉपीच करून घेऊ इथून. ओके, जी की ही वेबसाईट मी इथून कॉपी करून घेतलं आहे. ओके, इथून कॉपी करून फक्त तुम्हाला येथे पेस्ट करायचे आहे. पेस्ट केल्यानंतर येथे जे की नाव आलं आहे मी थोडंसं नाव इथून समोरचं रिमूव्ह करतो. ओके, अशा पद्धतीतून इथून रिमूव्ह करून घेतो आणि जे की हे जे की नाव आहे माझं ऑफिशियल माझ्या आयडीचं ते कॉपी करून फक्त इथे मी पेस्ट करतो. तुम्हाला हेच काम करायचं आहे, ज्या व्यक्तीने तुम्हाला Block केलं आहे त्याचं फक्त युजर नेम कॉपी करून इथे तुम्हाला करायचं www.instagram.com search करायचा आणि इथून तुम्हाला सेंड करायचं. सर्च केल्यानंतर सेंड केल्यानंतर बघू शकता जे की अकाउंट आहे हे ओपन झालेलं आहे. तुम्ही इथून स्टोरी पोस्ट सगळ्या बघू शकता. एक गोष्ट मी लक्षात घ्या, आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथून तुम्ही स्टोरी पाहू शकत नाही, पोस्ट सगळ्या तुम्ही पाहू शकता. जी की स्टोरी त्यांनी लावली असेल तर बघू शकता डायरेक्ट इंस्टाग्रामवर रिडायरेक्ट करताय कोणती तुम्ही पोस्ट ओपन करायला गेल्यानंतर. जी की आता बघू शकता इथे तुम्हाला मी दाखवतो, जसं की आता इथून कट करतो, ओपन करून घेतो. ओके, जी की इथून कट केलं, ओपन केलं. ओके, येथे बघू शकता त्याचा लोगो आहे, पण त्याने जर स्टोरी ठेवली असेल तर ती स्टोरी तुम्हाला दिसणार नाही. ज्यावेळेस तुम्ही स्टोरीवर क्लिक करणार ते डायरेक्ट इंस्टाग्राम जाणार. पण एक रियालिटी तुम्हाला सांगतो काय गोष्ट आहे, ज्याचं अकाउंट प्रायव्हेट असतं त्याच्या तुम्ही काही जर केलं तर त्याच्या पोस्ट स्टोरी काहीसुद्धा तुम्ही पाहू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे काही अकाउंट आहे पब्लिश अकाउंट आहे, त्यामुळे पहिली गोष्ट सांगतो, जी की पब्लिश अकाउंट्स असतात त्यांच्याच तुम्ही स्टोरी पोस्ट ह्याच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. किंवा एक एकदम सोपा सरळ मार्ग तुम्हाला सांगतो, तुम्ही दुसऱ्या ID जर असेल तर त्या आयडीवरून इझिली ते जर अकाउंट आहे ते पब्लिश असेल तर पाहू शकता. पण जर ते अकाउंट जर प्रायव्हेट असेल तर कोणाचा बाप सगळं तुम्हाला सांगतो ते अकाउंटचे जे काही पोस्ट स्टोरी आहे ते पाहू शकत नाही. इझिली तुम्ही पाहू शकता, त्याला फ्रेंड रिक्वेस्ट जी काही सेंड करायची त्याने ॲक्सेप्ट केल्यानंतर आहे ते तुम्ही पाहू शकता. पण आत्तापर्यंत इंस्टाग्राममध्ये असं एकसुद्धा अपडेट्स नाही की त्या अपडेट्समध्ये एखाद्याचं प्रायव्हेट अकाउंटचे फोटोज व्हिडिओ आहेत ते तुम्ही इझिली पाहू शकत नाही. जर त्याचं अकाउंट प्रायव्हेट असेल तर येथे ओपन येणार नाही, डायरेक्ट काय होणार ते सर्व्हर येणार. मग अशा पद्धतीतून जसं मागं तुम्हाला सांगितलं तो सर्व्हरचा तुम्हाला प्रॉब्लेम येतो, एक सर्व्हर येतो जर त्याचं अकाउंट प्रायव्हेट असेल तर. आणि समजा जर त्याचं अकाउंट प्रायव्हेट नसेल तर तुम्ही इझिली फोटो जे की आता तुम्हाला इथे स्टोर दिसेल, हे आपला अकाउंट आहे. ओके, अशाच पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. जर त्या व्यक्तीच्या फोटो जी काय असेल स्टोरी येथून तुम्ही काहीसुद्धा करू शकत नाही, त्याला मेसेजसुद्धा इथून करू शकत नाही. जसं की समजा जसं की मी ही पोस्ट ओपन केली तर काय होते, डायरेक्ट मला रिडायरेक्ट करते कुठं बघू शकता इंस्टाग्रामला. जसं की कोणतीही पोस्ट असो, जसं की ह्या पोस्टवर जर मी क्लिक केलं तर कुठं जात आहे बघू शकता डायरेक्ट इंस्टाग्रामला. इथून तुम्ही मेसेजवर क्लिक करून त्या व्यक्तीला तो रँडमली तुम्ही मेसेज करू शकता. ओके, ही एकच ट्रिक आहे एकमेव. त्या व्यक्तीने जर Block केला असेल तर तुम्ही इथून काय करू शकता, त्याच्या स्टोरी ते सगळ्या पाहू शकत नाही, फक्त पोस्ट तुम्ही पाहू शकता. जे की इथे बघू शकता, इथून मी जर क्लिक केलं तर डायरेक्ट मला जी काही इंस्टाग्रामवर रिडायरेक्ट करत आहे. ही रँडमली जी की गोष्ट असते, मेन गोष्ट आहे, कोणीसुद्धा तुम्हाला सांगत नाही की इंस्टाग्रामचं प्रायव्हेट जे काही अकाउंट असतं, बरेचसे जणांचं प्रायव्हेट अकाउंट असतं आणि त्या व्यक्तीने जर Block केलं असेल तर तो तुम्हाला अनब्लॉक जोपर्यंत स्वतःहून करत नाही तोपर्यंत त्या स्टोरी पोस्ट तुम्ही पाहू शकत नाही. एक ट्रिक तुम्हाला सांगितलं की दुसऱ्या अकाउंटवरून तुम्ही डायरेक्ट फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून त्यांचं ॲक्सेप्ट केल्यानंतर आहे ती तुम्ही इझिली ते पोस्ट ती पाहू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तो आपला जास्तीत जास्त शेअरही नक्की करून घ्या. तर चला आपण भेटूया उद्याची एक नवीन अशाच.